you

आणि आज तुम्ही दर्शन घेत साईजी इथे साईजी इथे आल्यानंतर प्रत्येक जर मला असं वाटतं काही ना काही त्याच्या दरबारात मागत असतो तर असं विचारून की तुम्ही काय मागितलं म्हणून पण एखादी तुमची अशी इच्छा की जी खरंच खूप छान मनापासून आहे जे लोकांच्या मनात की काय बाबा यांच्या मनात काय असेल की जे साईकडे गेले तुम्ही मागितलं तसं तर तुमच्याकडे सगळंच आहे पण एक असं छोटा प्रॉब्लेम असतो जिथे आपल्याला कोणते त्याच्यामध्ये एक वेगळंपण असतं ते काय

ठीक आहे अच्छा आणि बेस बेसिकली ह्या दोहन एक धारा तुम्ही प्रश्न मोठ्या संजना विचारवा योग्य प्राडे तर नाही नाही आज के मुली जगत काय झालं आपण एवढा वेळ दिला एवढा लांब आला आणि खरं तर शिंदूचं असं वैशिष्ट्य आहे की आम्ही कोणाला बोलवत नाही बाबाच बोलवतात बाबांनी तुम्हाला बोलवलं आणि आपण वेळ देऊन आलात आम्ही खरंच ग्रामीण भागातल्या या महिलांना कधीही हे व्यासपीठ उपलब्ध नाही त्यांनी कधी आपल्याला फक्त स्क्रीनवर पाहिलंय पण आम्ही प्रयत्न करतो की सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या महिला देखील मुंबईला पाहायला मिळतं जे पुण्याला पाहायला मिळतं ते आम्ही इथं सातत्याने दाखवायचा प्रयत्न करतो आपल्या माध्यमातून आपण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आला आपले सगळ्यांच्या पूर्ण आमच्या लाडक्या बहिणींच्या वतीने एक दोन तीन थँक्यू सो मच फॉर कमिंग अँड वी आर पुस्त आली तुम्ही बोला आणि सर्वच एकच हो हो बरोबर ग्रीन आज हिरवा असल्यामुळे थोडासा फ्लट टच असलेला तुम्ही आता महिने विचारतो पाहिल्यानंतर तुमच्या मनात असं कायच विचारलं पडतो की त्यांना प्रश्न विचार Dan hero Kasihan Haji Absolutely Absolutely Boleh Hei hero Aya dia sendiri Si Pertunca Mana Dia Hero asal-asal Ketika Nama Sakana Salah Orang Asal-asal Itu Masa Kemudian Dia Dah Beli Ke Pantai <laughs> प्रत्येकीच्या मनात असाच हिरो असतो की तुम्ही जेवण करा मी खाते आगामी बसून आणि खरच तुम्हाला असाच हिरो तुमच्या आयुष्यात मिळावा असा सही मी प्रार्थना करतो पण जाण्याआधी ह्या ऑडियलसाठी तुम्ही काय सांगा किंवा काय मेसेज द्या गेल्या ज्या नवीन पिढीसाठी काय मेसेज द्या चित्र <laughs> उनको बढ़ावा देना चाहिए उनको सपोर्ट करना आहे आणि तेच मी प्रयत्न पण कर करणार तर खूप बरं वाटतं देखील बाकी चांगली मस्त काम करतात तर हे खूप इन्स्पायरिंग आहे आणि मला खूप मजा आली खरी मुलं थँक्यू सो सो मच त्या बाबा स्वतःचे मनापासून बोलायचं सगळ्यात जे होती तर थँक्स जसं तुम्ही सगळ्यांना मेसेज पण दिला या फॅमिलीबद्दल सुद्धा सांगितलं पण आमची अशी इच्छा आहे की बेसिकली तुम्ही खूप छान गाणं म्हणता असं सुद्धा मला करायला